स्वातंत्र्यवीर सावरकर असेच बारा तेरा वर्षांचे असताना नाशिकजवळील दहिवल इथे अशीच एक वक्तृत्व स्पर्धा होती. तिथे हे सावरकरांनी भाषण केलं होतं. ते त्यांनी स्वतः लिहिलं होतं, ते मी सादर करतो. पूज्य गुरुजन आणि विद्यार्थी मित्र हो, या भरतखंडाला स्वदेश म्हणण्याचं भाग्य कुणाच्या ललाटांना अलंकृत करण्यासाठी राखून ठेवलंय? या भरतभूमीला मातृस्थानी मानून तिला हे मातर, हे आई असे म्हणून कोणाच्या जिव्हा धन्य झाल्या आहेत? ती धन्यता केवळ आमच्या जिव्हांना लाभली आहे. या परमपवित्र आर्य मातेची तुलना कोण करू शकणार आहे? भगवान शंकराला आपल्या अस्तित्वानं ज्याला पूत करावंसं वाटलं अशा हिमालयानं तू संपन्न आहेस. नर्मदा आणि सिंधू, ब्रह्मपुत्रा आणि यमुना, कृष्णा आणि कावेरी यांच्या रूपानं हे भूमी माते, तू तुझ्या लाडक्या लेकरांसाठी स्वर्गीय पयसुधेचे अखंड औघ सोडिले आहेस. सर्व जगताचे जहाज केले असता तेही गच्च भरून जाईल इतकी सोने आणि रत्ने हे भूमी माते तू तुझ्या शेकडो भुयारातून केवळ आमच्यासाठी जतन करून ठेवली आहेस. आमची मातृभूमी ही वीर्यवान पुत्रांची जननी आहे. हे सिद्ध करण्यासाठी काहींचा जरी नामनिर्देश करू लागलो तरी हे चंद्रा, हे सूर्या, तुमची तेजे ही फिकी पडू लागतील. तत्वज्ञानाला सहा सहस्त्र वर्षांपूर्वी शोधून काढणारा सर्व जगात असा जुना ऋग्वेद याच भूमीच्या हृदयातून निर्माण झाला. शुक आणि वसिष्ठादिक ब्रह्मवेत्ते ब्राह्मण ह्याच भूमीत जन्माला आले. न्यायशास्त्राचे, सांख्यशास्त्राचे प्रणेते कपिल मुनी ह्याच भूमीच्या सकस अन्नावरती वाढले. अहो, रामायणा इतके सकस दुसरे कोणतेही काव्य या जगात अस्तित्वात नाही. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असा तो महाभारत रचणारा व्यास ह्याच भूमीचा पुत्रोत्तम. महाकवी कालिदास आणि त्यांचं ते शाकुंतल ह्याच भूमीचं. अहो, आमच्या कवितेत लक्ष्मी आहे, इतरांच्या लक्ष्मीत कविता कुठे आहे? या जगताची सर्व धर्म परंपरा इथूनच निर्माण झाली. त्यामुळे सर्व धर्मीयांनी या भूमी मातेला विनम्रपणानं वंदन केलं पाहिजे. जितकी नररत्ने तितकी स्त्रीरत्ने ही याच भूमीत पैदा झाली. सर्व जगातील प्राणी मात्र हो, ऐका, ऋषी वृंदांना भर सभेत ब्रह्मविचारात जिंकणारी गार्गे ही इथलीच. लोपामुद्रा, तारा, मंदोदरी, दमयंती, सावित्री, सीतादेवी ह्याच भूमीत जन्मल्या. अहो, हा तर आमच्या इतिहासाचा पूर्वार्ध झाला. आधुनिक काळातील नररत्नांची यादी तर अलाहिदाच. चित्तूरचे प्रताप सिंह, बुंदेलचे छत्रसाल, बंगालचे प्रतापादित्य, रायगडाचे हिंदुपद पातशहा. अहो अहो आमच्या पुण्याच्या शनिवार वाड्याचे मालक, ग्वाल्हेरचे महाजी, पानिपतचं मैदान, सिंहगडाची दरड, ज्ञानेश्वरांची लेखणी, तुकारामांची भक्ती.